महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्ती देऊन परदेशात हायर स्टडीजसाठी पाठवले.
सन एकोणीसशे सतराला परदेशातून शिक्षण घेऊन हा तरुण आपल्या देशासाठी बडोद्यात परतला होता.
ते भारतात परतले. ते थेट बरोडा रेल्वे स्टेशनवर उतरले आणि दुसऱ्याच दिवशी अकाउंटंट जनरल्स ऑफिसमध्ये प्रोबेशनर ऑफिसर म्हणून रुजू झाले. ऑफिसमध्ये जाता क्षणीच त्यांना त्या गावी जातीभेदाचा पहिला धक्का बसला. पिओन फाईल हातात देत नसे, फाईल दुरून त्यांच्या टेबलावर फेकून देत असे. पाणी प्यायला विचारलं की म्हणत, तुम्ही स्पर्श केला तर घडा अपवित्र होईल. सहकारी जाणीवपूर्वक दूर राहत, कुणी बोलायलाही तयार नव्हते. पण खरी मोठी समस्या राहायला जागा मिळत नव्हती.
अस्पृश्य आहे का? तर आत येऊ नको, जागा नाही इकडे.
कोणत्याही हॉटेल, वसतिगृह किंवा धर्मशाळेत त्यांना जात माहीत होताच त्यांना नकार मिळत असे. परदेशात स्वतंत्रपणे जगलेला तरुण पण आपल्या देशात राहण्याची मूलभूत हक्कही नाकारला जातो, हे त्यांना असह्य होत होते.
मी परदेशात शिकलो, इथे अधिकारी आहे, तरी मला इथे माणूसपण मिळत नसेल तर मग माझ्या समाजातील गरीब शोषित समाजाची अवस्था किती भयंकर असेल.
एक व्यक्ती त्यांना भेटला आणि म्हणाला,
एक जागा आहे, धर्मशाळा, तिकडे कदाचित तुम्ही राहू शकता.
तुम्ही इथे राहा, पण तुमची जात कोणाला सांगू नका.
धन्यवाद.
आणि काही दिवस शांतपणे गेले. बाबासाहेबांनी स्वतःलाच विचारले, जर मला एक शिक्षित, परदेशात शिकलेला सरकारी अधिकारी या देशात माणूसपण मला मिळत नसेल तर माझ्या समाजातील अशिक्षित, गरीब, शोषित, पीडित लोकांची किती भीषण अवस्था असेल. पण एके सकाळी दरवाजा ठोकण्याचा आवाज आला.
हा अस्पृश्य आहे.
लगेच बाहेर काढा याला. अस्पृश्याला आत कसा सोडलात? बाहेर, बाहेर, बाहेर जा, लगेच बाहेर जा. मला क्षमा करा, पण तुमची ओळख उघड झाली आहे. लोक खूप रागात आहेत. तुम्ही इथे सुरक्षित नाही. चल निघ इथून. सर्व अपवित्र केल तू.
बाबासाहेब बाहेर निघाले, पण त्या दाराबाहेर त्या क्षणी कोट्यवधी लोकांच्या वेदना त्यांच्या छातीमध्ये पेटल्या होत्या. त्यांनी अखेर बडोदा सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते मुंबईकडे परतले. जातीभेद, अन्याय, शोषण दूर करण्याचा प्रकाश पेटला आणि तो प्रकाश आजही जग उजळत आहे. पुढे बाबासाहेबांची चळवळ, सामाजिक क्रांती आणि मानव मूल्यांचा लढा जन्माला आला. खातो जो घास, घेतो जो श्वास, बाबा भीमा फक्त तुमच्यामुळे. तुम्ही होते म्हणून आम्ही आहोत. आमचा प्रत्येक श्वास एकच नाव उच्चारते, JayBhim, जय संविधान.
त्या तेरा नंबरच्या आर्टिकलमध्ये बाबासाहेब असं म्हणतात की एकोणीसशे पन्नास पूर्वीचे कायदे रद्द. कोणते कायदे होते एकोणीसशे पन्नास पूर्वी? मनुस्मृतीचे रद्द. एका ओळीत अडीच हजार वर्षाची व्यवस्था एका ओळीत खल्लास.
भीमरायानं रूढीला जग सोडायला लावलं.